नमस्कार सगळ्यांना. आज वर्षातला पहिला सण आलेला आहे भोगीचा. सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण भोगीची भाजी आणि खरपूस अशी बाजरीची भाकरी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी सुके खोबरे, तीळ, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर सर्व भाज्या कापून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, जिरे पूड आणि तयार केलेले वाटण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर धुवून घेतलेली भाजी सर्व मिक्स करून आपल्याला परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर वाफेवर शिजवून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला पाणी ओतायचे आहे त्याच्यामध्ये भाजी शिजण्यासाठी आणि भाजी थोडी घट्टसर नाही करायची, थोडी पातळ करायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला भाकरीसोबतही खाऊ शकतो आणि भातासोबतही आपण खाऊ शकतो. एकदमही पातळ करायची नाही आहे आपल्याला. तयार झाली आपली भोगीची भाजी. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तीळ टाकायचे आहेत आणि वरून थोडी कोथिंबीर. तयार झाली आपली भोगीची भाजी. त्यानंतर आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. बाजरीच्या भाकरीसाठी पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. भाकरी व्यवस्थित लाटून किंवा थापून झाल्यानंतर त्याच्यावरती तीळ टाकायचे आहेत. दोन्ही बाजूला आपल्याला तीळ लावायचे आहेत. आता वरच्या बाजूला देखील आपण तीळ लावून घेणार आहोत आणि पाण्याचा हात फिरवणार आहोत.
तयार झालं आपल्या बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी. धन्यवाद.